नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री प्रमोददादा हिंदुराव साहेब यांच्या सौजन्याने मंडळातील सभासद व इतर सभासद असे एकूण पासष्ट कल्याणकारांची श्री अयोध्या व श्री काशी विश्वनाथ धार्मिक सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन अत्यंत सुंदर व नीटनेटक्या पद्धतीने करण्यात आलं होतं. प्रवासातील भोजन व्यवस्था, अल्पोपहार, फलाहार व जलपान अतिशय उत्तम होते. तसेच अयोध्या व वाराणसी या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट अशा हॉटेलमध्ये निवास व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. श्री रामलल्ला यांचे दर्शनाचा लाभ अतिशय विलोभनीय व अविस्मरणीय असा अनुभव होता. श्री काशी विश्वनाथाचे दर्शनही उत्तमरित्या पार पडले. तसेच श्री रामेश्वर मठ येथील भेट व भोजन व्यवस्था व आदर्श सुरेख होते. सदर धार्मिक सहलीच्या नियम नियोजनबद्ध व सुंदर आयोजनाबद्दल मान्य श्री प्रमोददादा हिंदुराव साहेब यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद मानले गेले. तसेच सदर सहलीचं आयोजन व व्यवस्थापनाची महत्त्वाची भूमिका बजावणारे श्री श्यामकांत चौधरी, श्री संदीप भागवत, श्री मनीष हिंदुराव व इतर सहकाऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल सर्वांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच सर्व सहभागी राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सदस्य व इतर सभासद यांच्या सौजन्यशील वागणुकीमुळे व सहकार्यामुळे सदर सहल यशस्वी होण्याचा होण्यास मोलाचा हातभार लागलाय. त्याबद्दल प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सहभागी सर्व अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. Bureau report, the Discovery T V News.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.